नमस्कार, अजिंक्य भारतच्या महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. विदर्भात पूरस्थिती स्थिर, मात्र समस्या कायम. Bhandara त मुसळधार पावसामुळे काही गावांमधील नद्या ओसंडून वाहत असून नागरिक सरकारी अधिकाऱ्यांकडे निदर्शनासाठी गेले आहेत. बीडीडी फ्लॅट्स वरळीमध्ये एकवीस जुलैला हस्तांतरण. मुख्यमंत्री फडणवीस पाचशे छप्पन्न बीडीडी फ्लॅट्स एकवीस जुलैला ग्रस्तांना हस्तांतरित करण्याची घोषणा केली आहे. म्हाडा कंत्राटदारावर तेरा कोटी रुपये दंड ठोठावला गेला आहे. पुणे महापालिकेचे कडक आदेश. आयुक्त नवल किशोर राम यांनी वरिष्ठ अधिकारी सकाळी नऊ पूर्वी कार्यालयात येण्याचे आदेश दिले व लंच ब्रेकसाठी नवीन वेळापत्रक जाहीर केले आहे. विशेष जनसुरक्षा विधेयक विधानसभेत मंजूर. राज्य सरकारने विधानसभेत स्पेशल पब्लिक सिक्युरिटी बिल मंजूर केले, ज्यामुळे जनविरोधी संघटनांवर कठोर कारवाई करण्याचा अधिकार मिळाला आहे. गिरणी कामगारांसाठी घरे, एकनाथ शिंदेंचा निर्णय. उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दिल्लीतर्फे मुंबई परिसरातील गिरणी कामगारांसाठी घरे देण्याचा निर्णय झाला आहे. शिवसेना आमदार गायकवाड यांच्या विरोधात तक्रार. कॅन्टीन कर्मचारी मारहाणी प्रकरणानंतर संजय गायकवाड यांच्या विरोधात अधिकाऱ्यांनी गुन्हा नोंदवला आहे. महाराष्ट्रात सर्व सार्वजनिक गणेशोत्सव आता राज्य उत्सव घोषित. राज्य सरकारने सर्व सार्वजनिक गणेशोत्सव स्टेट फेस्टिवल म्हणून अधिकृत केले. खर्च देखील शासनाने उचलणार आहेत. Nagpur चे गतार नाट्यगृह गोंडवाना विद्यापीठात बी ए अभ्यासक्रमात समाविष्ट. लेखक व नाटककार वीरेंद्र गंभीर यांचं नाटक गतार गोंडवाना विद्यापीठात द्वितीय वर्ष बी एमध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे. मुंबई पूरस्थिती आणि अधिवेशनाचं लाईव्ह अपडेट. राज्यातील पावसाळी अधिवेशन चालू असून पूरस्थिती संदर्भात लाईव्ह ब्लॉगरवर महत्त्वाचे अपडेट्स देण्यात येत आहेत. महाराष्ट्राच्या आदिवासी समाजासाठी विशेष योजना जाहीर. सरकारने आदिवासी समाजासाठी नवीन आरोग्य व शिक्षण योजना जाहीर केल्या. सामाजिक समावेशनाधिरात प्रकल्पांसाठी निधी मंजूर झाला आहे. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.